sangli दिनांक 22 रोजी शाहीर लोककला संमेलनाचे आयोजन. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व लोककवी वामनदादा कर्डक यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त हा कार्यक्रम घेण्यात आला आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि लोककवी वामनदादा कर्डक यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त शाहिरी लोककला संमेलन दिनांक 22 ऑगस्ट रोजी sangli येथे सकाळी 10 ते रात्री 9 या वेळेत भावे नाट्यगृहात आयोजित करण्यात आले आहे. या संमेलनात महाराष्ट्रातील शाहीर, गोंधळी, तमाशा, आराधी, वाघ्या मुरळी, डोंबारी, वासुदेव अशा विविध लोककला प्रकारातील नामवंत कलाकार सहभागी होणार आहेत. या संमेलनाचे आयोजन लोककलावंत राज्य समन्वय समितीच्या वतीने करण्यात आले असून sangli जिल्हा निमंत्रक समितीही या कार्यक्रमासाठी कार्यरत आहे. संमेलनाचे उद्घाटन अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन साठे यांच्या हस्ते होणार आहे. उद्घाटन सत्रात प्राध्यापक डॉक्टर बाबूराव गुरव व प्राध्यापक सुकुमार कांबळे यांचे बीजभाषण होणार आहे.
अण्णाभाऊ साठे व लोककवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्त sangli येथे पहिले शाहिरी लोककला संमेलन होत आहे. हे सांगलीमध्ये घेण्याचं कारण हे sangli नाट्य पंढरी आहे. सांगलीला एक शायरीचा कलाकारांचा एक वारसा आहे आणि म्हणून ह्या सांगलीचा एक सन्मान म्हणून सांगलीमध्ये हे साहित्य लोककला संमेलन होतं आहे, याचा सांगलीकरांना अभिमान आहे. ह्या शाहिरी लोककला संमेलनाची सर्व धुरा सांगलीच्या माजी नगरसेविका शेवंताताई वाघमारे यांनी घेतलेली आहे. मी सांगलीकरांना आवाहन करतो की हे साहित्य संमेलन ह्या सांगलीच्या इतिहासामध्ये एक मानाचा तुरा खोल्यासारखा आहे आणि हे म्हणून सांगलीकरांनी सगळ्या पद्धतीची मदत ह्या शाहिरी कलाकारांना केली पाहिजे आणि हे साहित्य संमेलन यशस्वी करण्यासाठी प्रत्येकाने हातभार लावला पाहिजे. खरं तर ह्या महाराष्ट्रातले अनेक लोककलाकार आहेत, ते गाणी गात, पोवाडे म्हणत असे कसे तरी जगतायत, पण शासनाचं म्हणावं तसं त्यांच्याकडे लक्ष नाही. राजाश्रय ह्या कलाकारांना मिळाला तर त्यांची कला ही विकसित होत असते आणि ही कला, हे कलाकार शासनाच्या आपल्या त्या चौकटीमध्ये यावेत, शासनाचं ह्यांच्याकडे लक्ष द्यावं म्हणून सांगलीमध्ये पहिलं हे शाहिरी लोककला संमेलन होतंय, याचा सांगलीकरांना अभिमान आहे. ह्या लोककला संमेलनामध्ये काही ठराव होणार आहेत, ते ठराव ह्या कलाकारांना एक ऊर्जित अवस्था प्रेरणा देणारे ठराव आहेत आणि शासनाचे ते कानावर जर ह्या माध्यमातून पत्रकारांनी जर घातलं तर ह्यांना न्याय मिळू शकते. आणि म्हणून ह्या लोककला शाहिरी लोककला संमेलनामध्ये सांगलीकरांनी तन मन धनानं याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि हे साहित्य संमेलन यशस्वी करावं असं मी सगळ्यांना सांगलीकरांना आवाहन करतो.
कधी कधी आहे, कुठं आहे, किती वाजता?
हे शाहिरी लोककला संमेलन 22 ऑगस्ट रोजी भावे नाट्यगृहामध्ये सकाळी 10 ते रात्री 10पर्यंत चालणार आहे. 100 लोककलाकार हे आपल्या कलेचं सादरीकरण करणार आहेत आणि त्यांच्यासोबत जवळजवळ हजारे कलाकार सांगलीमध्ये येणार आहेत. त्यांची सगळी सोय आम्ही सांगलीकरांनी करायची ठरवलेली आहे. विशेष म्हणजे सगळे लोक कलाकार स्वतःच्या खर्चाने येणार, स्वतःच्या खर्चाने जाणार आहेत मानवंदना देण्यासाठी आणि यांचा सगळा त्यांचं स्वागत करणं, त्यांचा आदर सत्कार करणं हे सांगलीकरांचं आद्य कर्तव्य आहे आणि ते करतील अशी मी आशा बाळगतो. आणि सगळ्यांना मी आव्हान करतो की ह्या साहित्य संमेलनाला मदत करून हे साहित्य संमेलन यशस्वी सांगलीकरांनी करावं अशी मी त्यांना सगळ्यांना हात जोडून विनंती करतो.
भगिनींनो, आपल्याला माहीतच आहे की 22 ऑगस्टला सांगलीच्या विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि लोककवी वामनदादा कर्डक यांच्या संयुक्त जयंती निमित्ताने शाहिरी लोककला संमेलन होत आहे. आणि या संमेलनाचा उद्देश जो आहे तो लोककलेचा सन्मान करणे आणि माय मराठीचा झेंडा जो आहे तो उंचावून ठेवणे असा या संमेलनाचा उद्देश आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना आणि वामनदादांना अभिवादन हे सर्व लोककलावंत शाहीर येऊन करणार आहेत, त्यांच्या विचारांना अभिवादन करणार आहेत. आणि त्याचबरोबर लोककलावंतांचे जे प्रश्न आहेत तर त्या प्रश्नांच्या संदर्भातली चर्चा ही अतिशय क्रिएटिव्ह पद्धतीनं, म्हणजे भाषणांच्या पद्धतीनं नाही, परिसंवादाच्या पद्धतीनं नाही, तर सादरीकरण करत करत लोककलावंत स्वतःचे प्रश्न जे आहेत ते मांडणार आहेत. तर ह्यामध्ये या संमेलनाचं उद्घाटन अनोख्या पद्धतीनं होणार आहे, जे संमेलनाचं आकर्षण पण असणार आहे. संमेलनाचं उद्घाटन हे लोकवाद्यांच्या गजरामधनं होणार आहे आणि लोकवाद्यांचा सन्मान करून होणार आहे. उद्घाटक आहेत माननीय सचिन भाऊ साठे, हे अण्णाभाऊंचे नातू आहेत, ते या संमेलनाचं उद्घाटन करणार आहेत. त्यानंतर या संमेलनाच्या उद्घाटन सत्रामध्ये अण्णाभाऊंच्या संपूर्ण शाहिरीविषयी, वामनदादांच्या शाहिरीविषयी आणि लोककलेच्या वारशाविषयी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत प्राध्यापक सुकुमार कांबळे सर आणि ज्यांनी अण्णाभाऊंवर पहिली PhD केली ते डॉक्टर प्राध्यापक बाबूराव गुरव सर हे मान्यवर मार्गदर्शन करणार आहेत. या संमेलनाचं, या कलावंतांचं, या सगळ्या लोककलावंतांचं स्वागत जे आहे ते स्वागत या संयोजन समितीच्या अध्यक्षा शेवंताताई वाघमारे करणार आहेत संयोजन समितीच्या वतीनं. आणि लोककलाकारांची समग्र भूमिका जी आहे, संमेलनाची समग्र भूमिका जी आहे ती मी स्वतः शाहीर शीतल साठे मांडणार आहे. आणि त्यानंतर लोककलावंतांनी जे काही ठराव केलेले आहेत, ज्या काही मागण्या केलेल्या आहेत, त्याचे ठराव वाचले जाणार आहेत संमेलनाच्या उद्घाटन क्षेत्रात सत्रामध्ये.
Sangli Prahar न्यूजकरिता मुख्य संपादिका नीता पाटील.